मंडळी, आदिनाथ कोठारे आणि अभिनेत्री उर्मिला कोठारे ही जोडी लोकप्रिय जोडीपैकी एक आहे. परंतु या दोघांमध्ये सर्व काही ठीक नसल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर चालू आहे. उर्मिला आणि आदिनाथ यांचं लव्ह मॅरेज आहे. त्यांनी दोन हजार अकरामध्ये लग्नगाठ बांधली होती. त्यांना दोन हजार सतरामध्ये जिजा नावाची गोंडस मुलगी झाली. मात्र त्यानंतर त्यांच्या नात्यामध्ये दुरावा आल्याचं बोललं जात आहे. ते वेगळे राहत असून उर्मिला एकटीच जिजाचा सांभाळ करते असंही बोललं जात आहे. मात्र त्यांनी अजूनही घटस्फोट घेतला नाही. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत उर्मिलाने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि सोशल मीडियावर उडणाऱ्या अफवांबद्दल भाष्य केलं आहे. तसंच तिने यावेळी ट्रोलर्सना देखील सडेतोड उत्तर दिलं आहे. उर्मिलाने नुकतीच झी चोवीस तास या वृत्तसंस्थेला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये बोलताना उर्मिला म्हणाली, ट्रोलिंगचा माझ्यावर परिणाम होत नाही. मी कमेंट्स अजिबात वाचत नाही. कमेंट्समध्ये लोक खूप टॉक्झिक असतात, त्यामुळे मी जास्त लक्ष देत नाही. तसंही माझ्याकडे खूप व्याप आहे, त्यामुळे मी कोण काय बोलतं याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. इंटरनेटवर आपल्याबद्दल काय बोललं जातं याकडे मी अजिबात लक्ष देत नाही. ज्या गोष्टी इंटरनेटवर फिरत असतात त्यातील काही गोष्टी खऱ्या असतील, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या खोट्या असतात. प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन, तुमच्यापर्यंत जे पोचतं ते सगळंच खरं असेल असं मानू नका. त्यातलं काही खरं असेल, पण बऱ्याचशा गोष्टी या खोट्याही असू शकतात. तिची लेक जिजाबद्दल सांगताना ती पुढे म्हणाली, जिजाला आम्ही सोशल मीडिया वगैरे अजिबात दाखवत नाही. अगदी यूट्यूबही दाखवत नाही. सध्या आमच्याकडे ओ टी टी बघितलं जातं. आदिनाथ आणि उर्मिलाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर उर्मिला कोठारे ही सध्या कलर्स मराठीवरील बाईपण जिंदाबाद या मालिकेत दिसते. यासोबतच तिचं फिल्टर कॉफी हे नाटकसुद्धा सुरू आहे. तर आदिनाथ कोठारेबद्दल सांगायचं झालं तर सध्या तो कोठारे विजन ही प्रोडक्शन हाऊस कंपनी सांभाळतोय. यासोबतच तो याच बॅनरखाली बनलेली नशीबवान या मालिकेत प्रमुख नायकाच्या भूमिकेत दिसला आहे.